आदित्य ठाकरे यांचा फोटो भाजपच्या पोस्टरवरून गायब असल्यामुळे नाराज असलेल्या शिवसेनेची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू झालाय. वर्धा इथं पंतप्रधानांच्या पहिल्या सभेत लावण्यात आलेल्या कटआउट्सवर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि यांच्याबरोबर आदित्य ठाकरे यांचाही फोटो झळकलाय. उत्तर मध्य मुंबईत लावण्यात आलेल्या भाजपच्या उमेदवार पूनम महाजन यांच्या पोस्टरवर आदित्य ठाकरे यांचा फोटो नसल्यामुळे युवा सेनेनं तीव्र नाराजी व्यक्त केली होती आणि याबाबत वर्ध्यातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
शिवसेना भाजपची युती झाल्यानंतर दोन्ही पक्षाचे नेते समरसून एक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र अनेकदा काही ठिकाणी नाराजीही समोर येते. मुंबईमध्ये पूनम महाजन यांच्या लोकसभा मतदारसंघात जे भाजपतर्फे बॅनर्स पोस्टर्स लावण्यात आले होते त्याच्यावरून आदित्य ठाकरेंचा फोटो गायब होता. त्यामुळे युवा सेनाच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली होती आणि त्याच्यानंतर पूनम महाजन यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची भेटही घेतली होती. साहजिकच नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होता आणि आज विदर्भात पंतप्रधानांची पहिली सभा वर्ध्याला होते, त्या सभेत लावलेले हे पोस्टर्स आहेत. आपण बघतोय या ठिकाणी आदित्य ठाकरेंचा पोस्टर लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांचाही या ठिकाणी पोस्टर आहे पंतप्रधानांबरोबर, अमित शहांबरोबर. प्रामुख्याने शिवसेनामध्ये कुठलीही नाराजी राहू नये आणि शिवसेना भाजप युती एक दिलाने निवडणुकीला सामोरं जाते हे चित्र दाखवण्यासाठी आता भाजपकडून चुकीची दुरुस्ती केली जाते असं म्हणावं लागेल. या ठिकाणी उद्धव ठाकरे बॅनरवर दिसत आहेत, बाळासाहेब ठाकरेंचा तर फोटो आहेच, पण आदित्य ठाकरे यांना सुद्धा सभेच्या ठिकाणी जे ठिकठिकाणी कटआउट्स लागलेले आहेत त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंनाही स्थान देण्यात आलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे कटआउट्स मोठ्या प्रमाणावर सभेच्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत प्रचार सभांमध्ये मग भाजपची असली तरी अशा पद्धतीने बॅनर्स पोस्टर्स आपल्याला दिसतील. परंतु एक गोष्ट आहे, आदित्य ठाकरेंच्या डोक्यावरती कमळ आहे, तसंच उद्धव ठाकरे असतील किंवा बाळासाहेब ठाकरे असतील यांच्या डोक्यावर सुद्धा कमळ दाखवण्यात आलेलं आहे. याच्यावर धनुष्यबाण मात्र नाही आहे. भाजपने कदाचित उद्धव ठाकरे या आदित्य ठाकरे यांना खुश करण्यासाठी त्यांचे कटआउट्स लावून युती एक दिलाने निवडणुकीला सामोरं जाईल हे चित्र उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह दीपक भातुसे, Zee 24 तास, वर्धा.